सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपण आमच्या माझी पूजाविधी देवी देवता प्रस्तुत करता शनि महाराज संस्थान अंजनवती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण मार्च 2025 रोजी होणाऱ्या शनिपालट याविषयी माहिती पाहणार आहोत. 29 मार्च रोजी शनी हा कुंभ राशीतून मीन या राशीत जाणार आहे. याला शनिपालट असे म्हणतात. या शनिपालटाचा पुण्यकाळ काय आहे, या काळामध्ये काय करावे, शनिपालटामध्ये कोणत्या राशीला काय फळ मिळणार आहे हे आपण सविस्तर पाहू. दिनांक 29 मार्च 2025 रोजी रात्री 9:42 शनी मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे. म्हणून शनिवारी सायंकाळी 6:48 पासून रात्री 12:36 पर्यंत पुण्यकाल आहे. या पुण्यकालामध्ये ज्यांना साडेसाती आहे त्यांनी शनीच्या उद्देशाने जप, दान, पूजा ही अवश्य करावी. शनिपीडा परिहारार्थ शनिवारी सायंकाळी उठून, सकाळी उठून अभ्यंग स्नान करावे. नित्य पूजा पाठ करून शनिवारी शनीचे दर्शन घेऊन उडीद आणि मीठ शनीला अर्पण करावे. शनीला काळी निळी फुले अर्पण करावी. शनी स्तोत्र म्हणावे. शक्य असल्यास शनिवारी सायंकाळपर्यंत उपोषण करावे. तसेच ज्यांना शक्य आहे अशा लोकांनी शनी प्रतिमेस किंवा शनीच्या मूर्तीला मंदिरात जाऊन तैलाभिषेक करावा. शनी ही न्यायाची देवता आहे. जरी शनीच्या साडेसातीमध्ये त्रास झाला तरी त्याचे फळ आपणास शनिदेव हे चांगलेच देतात. आपले ते परीक्षा पाहत असतात, त्यामुळे काही काळ कष्ट भोगावे लागतात. कष्टाशिवाय फळ मिळत नसतं, त्यामुळे काहीतरी चांगले निश्चित आपलं होऊ शकतं. काही लोक जास्तीचं काही सांगून घाबरून टाकतात, पण घाबरून जाऊ नये. साडेसातीची तीव्रता कमी करण्यासाठी काही वर दिल्याप्रमाणे उपाय करावेत. शनी महाराजांना शरण जावे म्हणजे होणाऱ्या त्रासाची तीव्रता कमी होत आहे. या शनिपालटामध्ये कोणत्या राशीला शनी महाराज किती येतात ते आपण पाहू. मीन राशीला पहिला, कुंभ राशीला दुसरा, मकर राशीला तिसरा, धनु राशीला चौथा, वृश्चिक राशीला पाचवा, तूळ राशीला सहावा, कन्या राशीला सातवा, सिंह राशीला आठवा, कर्क राशीला नववा, मिथुन राशीला दहावा, वृषभ राशीला 11वा आणि मेष राशीला 12वा याप्रमाणे शनी येत आहे.
मकर राशीची साडेसाती संपून कुंभ, मीन आणि मेष या तीन राशींना आता साडेसाती सुरू होत आहे. शनि महाराज चौथ्या, आठव्या आणि 12व्या स्थानी आले तर अशा लोकांना साडेसातीचा त्रास होतो. आता या राशी कोणत्या आहेत? धनु राशीला चौथा, सिंह राशीला आठवा आणि मेष राशीला 12वा अशा प्रकारे आहे. या लोकांना साडेसातीचा त्रास आहे. त्यांनी रोज शनिस्तोत्र म्हणावे. शनीच्या पीडा परिहारार्थ जप, दान, पूजा ही अवश्य करावी. दर शनिवारी मारुतीचं दर्शन घ्यावं. शनीचं दर्शन घेऊन शनीला उडीद आणि मीठ अर्पण करावं. शनीला तैलाभिषेक करावा. नीलमण्याची अंगठी धारण करावी. शनिवारी शक्यतो उपवास करावा. शनीच्या पीडा परिहारार्थ सुवर्ण, लोखंड, नीलमणी, उडीद, म्हैस, तेल, काळे घोंगडे, काळी अगर निळी फुले याचे दान अवश्य द्यावं. अशा प्रकारचे उपाय केल्यानंतर या साडेसातीची तीव्रता कमी होत आहे, आपणास त्रास कमी होईल. निश्चितपणे शनी महाराज आपल्याला चांगले फळ देतील. जय शनी महाराज.